ताप आलाय, डोकं आणि अंग दुखतंय, अंगात कणकण आहे, एक काम कर, डोलो घे, संध्याकाळपर्यंत बरं वाटेल. आजवर हा सल्ला आपण ऐकला असेल किंवा कोणाला तरी दिला असेल. ताप, डोकेदुखी काहीही असलं तरी आपला हात मेडिसिन बॉक्समधल्या dolo 650 कडे जातो. त्यामुळं किरकोळ आजारांसाठी dolo 650 ही बऱ्याच लोकांची सवय झाली आहे. थोडासाही त्रास झाला तरी लगेच डोलो घ्यायचं प्रमाण आजकाल खूप वाढत चाललंय. पण याच डोलोबद्दल आता सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टमुळं डोलो टॅबलेट घेणं खरंच आरोग्यासाठी धोकादायक असल्याची चर्चा व्हायला लागली आहे. यासाठी सुप्रीम कोर्टातल्या डोलोबद्दलच्या एका केसचाही उल्लेख केला जातोय. काय आहे ही पोस्ट? सुप्रीम कोर्टात डोलोची नेमकी कसली केस आहे आणि डोलो खरंच सेफ आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी डोलो आता चर्चेत का आली ते बघूयात. अमेरिकेत राहणारे डॉक्टर पलानी अप्पन मणिकम हे एक हेल्थ एज्युकेटर आणि गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत. 14 एप्रिलला त्यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की भारतीय लोक dolo 650 ही गोळी कॅडबरी जेम्सच्या गोळ्या खाल्ल्यासारखी खातात. त्यांच्या या पोस्टनंतर dolo 650 सोशल मीडियावर ट्रेंड व्हायला लागली. लोकांनी जोक्स, मीम्समधून याविषयी वेगवेगळ्या पोस्ट, मीम्स बनवले आणि डोलो खरंच किती कॉमन झाली आहे हे दाखवून दिलं. पण गमतीचा भाग सोडला तर डॉक्टर मणिकम यांनी उपस्थित केलेला मुद्दा हा गंभीर आहे. त्यांच्या या पोस्टनंतर अनेक डॉक्टरांनीही याविषयी सोशल मीडियावर पोस्ट केल्यात, ज्यातून डोलोची सवय लागणं गंभीर असून याविषयी चिंता व्यक्त केली जाते. यातूनच डोलोमुळं आरोग्याला धोका असल्याचीही चर्चा होतीये. आता या चर्चेबद्दल बोलण्याआधी डोलोबद्दल माहिती घेऊयात. dolo 650 ही मायक्रो लॅब्स लिमिटेड या भारतीय कंपनीकडून तयार केली जाते. घेवरचंद सुराणा यांची ही कंपनी. सुराणा हे जरी मूळचे मारवाडी समाजाचे असले तरी त्यांची कर्मभूमी होती दक्षिण भारत. 60च्या दशकात तत्कालीन मद्रासमध्ये फिरून सुराणा औषध विकायचे. ते आधी औषधांचे डिस्ट्रीब्युटर बनले, अफाट पैसे कमवले. प्रामाणिकपणा आणि मेहनत ही सुराणांची ओळख. आधी घेवरचंद, मग पुढे दिलीप आणि आनंद सुराणा या त्यांच्या मुलांनी मायक्रो लॅब्सला मोठं केलं. साधारण 90च्या दशकाच्या सुरुवातीला मायक्रो लॅब्सनं एक औषध बनवलं जे जगात हिट झालं, ते म्हणजे dolo 650. मायक्रो लॅब्सनं बनवलेली ही साधी पॅरासिटामॉल, पण डोलोनं विक्रीचे अनेक रेकॉर्ड केले. मायक्रो लॅब्सला जागतिक पातळीवर डोलोने प्रसिद्धी मिळवून दिली. डोलोला 2010ला सी मार्कचा बेस्ट ब्रँडचा पुरस्कारही मिळाला. दिलीप आणि आनंद सुराणा हे दोघे बंधू भारताच्या सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीत जाऊन पोहोचले. आता भारतात इतरही पॅरासिटामॉल गोळ्या आहेत, मग dolo 650 इतकी का चालली? डोलो ही एक नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लामेटरी गोळी आहे, जी ताप, वेदना आणि इन्फ्लामेशन कमी करायला मदत करते. यात असलेल्या अँटीबायोटिक सबस्टन्समुळे ताप कमी व्हायला मदत होते. डोलोमध्ये काही ॲनल्जेसिक सबस्टन्स असतात, जे वेदना देणारं केमिकल शरीरात तयार होण्यापासून थांबवतात, त्यामुळं वेदना कमी होतात असं सांगितलं जातं. पण डोलो या एकाच गोळीत या कंटेंटचं फॉर्मेशन असतं का? तर निश्चितच याचं उत्तर नाही.
डोलोसोबत कालपोल, क्रोसिन या गोळ्यांचीही कोविड काळात विक्री वाढली. या गोळ्यांमध्ये डोलोसारखाच कंटेंट असतो. कोविडच्या काळात क्रोसिन आणि डोलो हे ब्रँड जास्त प्रिस्क्राईब केले जात होते, पण क्रोसिन ही 500 mg तर डोलो ही 650 mg फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध होती. कोविडच्या वेळी ताप जास्त यायचा, त्यामुळे जास्त फॉर्म्युलेशनची dolo 650 जास्त प्रमाणात डॉक्टर प्रिस्क्राईब करायला लागले, असं इंडियन फार्मासिस्ट असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी भूपेंद्र कुमार यांनी सांगितलं होतं. एका मार्केट फर्मच्या रिसर्चनुसार कोविडच्या काळात डोलो 650च्या उत्पन्नात तब्बल 289.6% इतकी वाढ झाली होती, तर क्रोसिनच्या उत्पन्नात 53% आणि कालपोलच्या उत्पन्नात 158.9% वाढ झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं तुलना करता डोलोचं उत्पन्न कितीतरी पटींनी जास्त असल्याचंच पाहायला मिळतं. फोर्ब्सच्या रिपोर्टनुसार मायक्रोलॅब्सनं 2020 पासून 350 कोटींपेक्षा जास्त dolo 650 गोळ्यांचा खप केलाय, ज्यातून कंपनीला वर्षाला 400 कोटींचं उत्पन्न मिळतंय. IQVIA या मार्केट रिसर्च कंपनीच्या मते कोविडच्या आधी वर्षाला साधारणपणे 7.5 कोटी dolo 650 स्ट्रिप्सची विक्री व्हायची. त्यानंतर वर्षभरात हा आकडा 9.4 कोटी स्ट्रिप्सवर गेला. 2021 मध्ये जवळपास दुप्पट म्हणजे 14.5 कोटी डोलो 650च्या स्ट्रिप्सची विक्री झाली. पण डोलो यानंतर एका वादात अडकली आणि हा वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. आता डोलोबद्दलचा हा वाद नक्की काय होता, तर 2022 मध्ये डोलोच्या बाबतीत एक धक्कादायक प्रकरण समोर आलं. Federation of Medical and Sales Representative Association of India म्हणजेच FMRAI नावाच्या एका NGOनं मायक्रोलॅब्सवर गंभीर आरोप केले. या कंपनीनं डॉक्टरांना 1000 कोटी रुपयांच्या फ्रीबीज वाटल्या. यामध्ये वेगवेगळी टूल पॅकेजेस, गिफ्ट्स यांचा समावेश होता. या बदल्यात dolo 650 लोकांना प्रिस्क्राईब करावी असं डॉक्टरांना सांगण्यात आल्याचे आरोप या कंपनीवर झाले होते. तसंच औषध बनवणाऱ्या कंपनीनं अशा ऑफर्स देणं योग्य नाही म्हणून कोर्टात जनहित याचिकाही दाखल करण्यात आली होती. या याचिकेत आणखी एक मुद्दा उपस्थित केला होता. इतर ज्या गोळ्या आहेत त्या साधारणपणे 250 किंवा 500 mg या फॉर्म्युलेशनच्या बनलेल्या असतात, ज्यांच्या किमती किती असावा यावर सरकारचं नियंत्रण असतं. पण 500 mg पेक्षा जास्त फॉर्म्युलेशन असणाऱ्या गोळ्यांच्या किमती त्यांच्या कंपन्यांकडूनच ठरवल्या जातात. आता डोलो ही 650 mg गोळी असल्यामुळं कंपनीनं याची किंमत ठरवली ती इतर गोळ्यांच्या किमतींपेक्षा जास्त होती, असे आरोप या कंपनीवर करण्यात आले होते. या NGOनं डॉक्टरांनी किती फ्रीबीज घ्यावा हे निश्चित करावं, 2002च्या कायद्यात बदल करून डॉक्टरांसाठी कोड ऑफ कंडक्ट निश्चित करावा अशा मागण्याही केल्या होत्या. यावर कंपनीनेही कोर्टात आपली बाजू मांडली होती. 1000 कोटींच्या फ्रीबीज डॉक्टरांना वाटल्याचा आरोप खोटा असून त्याला कोणताच आधार नाही. कोरोना साथीच्या काळात डोलो औषध विकून आमची कमाई 350 कोटी रुपये झाली होती. अशा स्थितीत एका वर्षात 1000 कोटी रुपये हे औषधाच्या मार्केटिंगसाठी खर्च केल्याचा आरोप चुकीचा आहे, असं कंपनीचं म्हणणं होतं. अजूनही डोलोबद्दलची केस सुप्रीम कोर्टात सुरूच आहे. पण प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जर भारतात एखादी गोळी घेतली जात असेल तर ती किती सेफ आहे? या गोळीचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? याबद्दल तज्ज्ञांचं मत काय आहे ते बघूयात.
जर पॅरासिटामॉलचा हाय डोस झाला किंवा पॅरासिटामॉल जास्त दिवस घेतली तर त्याचा परिणाम लिव्हरवर होतो. यामुळं क्रॉनिक लिव्हर डिसीज होऊ शकतात. म्हणूनच अल्कोहोल घेणाऱ्या लोकांनी किंवा प्रेग्नंट महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशा प्रकारच्या गोळ्या घेऊ नयेत असं तज्ज्ञांचं मत आहे. डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी याविषयी BolBhiduशी बोलताना सांगितलं की डोलो ही पॅरासिटामॉल आहे. प्रौढ माणसांमध्ये 500 mg paracetamol ताप कमी होण्यासाठी वापरली जाते, तर 650 mg गोळी ही पेन किलर म्हणून काम करते. तापात जर अंग दुखत असेल तर 650 mgच्या गोळीनं बरं वाटतं. डोलो ही मान्यताप्राप्त औषध आहे, मात्र ज्याप्रमाणे इतर गोळ्या औषधांमुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो त्याचप्रमाणे डोलोचाही शरीरावर परिणाम होऊ शकतो. तसंच अनेक लोक डॉक्टरांच्या सल्ल्याशिवायच या गोळ्या घेतात, पण या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सतत घेत राहिलं तर यामुळं ॲसिडिटी, पोटाचे विकार, अल्सर असे साईड इफेक्ट्स जाणवू शकतात. तसंच एकाच दिवसात जास्त प्रमाणात म्हणजेच 4 ते 5 गोळ्या घेतल्यामुळं त्याचा शरीरावर विशेषतः किडनीवर परिणाम होऊ शकतो असंही डॉक्टर भोंडवे यांचं मत आहे. आता पॅरासिटामॉलचा प्रमाणित डोस किती असतो याविषयी बोलताना डॉक्टर भोंडवे म्हणाले की 1 किलो वजनामागं 10 mg पॅरासिटामॉलचा डोस हा प्रमाणित मानला जातो. म्हणजे जर व्यक्तीचं वजन 60 किलो असेल तर त्याच्यासाठी 600 mg ते 650 mgची गोळी चालू शकते. जेव्हा पेन किलर म्हणून किंवा सूज कमी करण्यासाठी म्हणून जेव्हा डोलो घेतली जाते तेव्हा डॉक्टर पेशंटच्या कंडिशनवरून दिवसाला 3 गोळ्या घेण्याचाही सल्ला देतात. पण हे सगळं डॉक्टरांच्या देखरेखीतच होतं. असा डोस 5 ते 7 दिवसांचाच असतो, त्यापेक्षा जास्त दिवस ही गोळी दिली जात नाही. G6PD म्हणजे जन्मजात काही जणांच्या शरीरात काही एन्झाईम्सची कमतरता असते, अशा लोकांना हे औषध दिलं जात नाही. किडनीचा आधीपासूनच आजार आहे, किडनी फेल्युअर असेल किंवा लिव्हरचा आजार असेल तर त्या आजारातही हे औषध डॉक्टरांकडून प्रिस्क्राईब केलं जात नाही असंही डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलंय. एकंदरीतच Dolo 650चा तात्पुरता इलाज म्हणून वापर करणं योग्य आहे, पण ते औषध आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जास्त प्रमाणात डोलो घेण्याचे तोटेही शरीराला सहन करावे लागू शकतात. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.